सत्ता संघर्षाच्या लढाईत काल शिंदे गट विजयी झाला. शिंदेंची शिवसेना खरी म्हणत त्यांच्या सोळा आमदारांची अपात्रता थांबवण्यात आली. निवडणूक येण्यापूर्वी किंवा आल्यावर आमदार काय करतात हे संपूर्ण महाराष्ट्राने अनेकदा पाहिलंय. शिवसेना व त्यानंतर राष्ट्रवादीचं ऐतिहासिक बंड गेल्या वर्षी महाराष्ट्राने अनुभवलंय. नगर जिल्ह्यातही पक्ष बदलून सत्तेत आलेल्या नेत्यांची अनेक उदाहरणे आहेत. पंधरा वीस वर्ष प्रामाणिक भाजपचे काम करूनही पक्षांनी डावललेल्या अशाच एका रणरागिणीची कहाणी आज आपण पाहणार आहोत. ही रणरागिणी यावेळी अन्यायाचा बदला घेणार का, याबाबतचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी गायत्री आणि आपण पाहत आहात Nagari Punch, नगरी राजकारणाचं निर्भीड आणि सडेतोड विश्लेषण. नव्वदच्या दशकात ताजनापूर पाणी योजनेच्या कामाने शेवगाव तालुक्यातील शिवाजीराव काकडे हे जिल्ह्यात फेमस झाले. काकडे शैक्षणिक संकुलाच्या माध्यमातून फक्त शेवगाव तालुक्यापुरते असलेले त्यांचे काम ताजनापूर योजनेच्या माध्यमातून जिल्ह्याने पाहिले. दुष्काळी शेवगाव तालुक्यातील गावांना लिफ्टद्वारे जायकवाडीचे पाणी देण्याची ही योजना होती. शिवाजीराव काकडेंनी त्यासाठी शासकीय स्तरावर खूप प्रयत्न केले. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या उपमुख्यमंत्री पदाच्या काळात ते भाजपकडे आकर्षित झाले. माजी आमदार चंद्रशेखर कदम यांच्यासारख्या सच्चा भाजप कार्यकर्त्यासोबत काम करू लागले. या सगळ्या सामाजिक कामांमुळे राजकारणात यावे अशी त्यांची इच्छा होती. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत भाजपची लाट असताना त्यांनी आमदारकीची तयारी केली. गोपीनाथ मुंडे यांच्या मृत्यूनंतर ही पहिलीच लढाई होती. भाजपच्या कार्यकारिणीने त्यांना सभा घेण्यासही सांगितले होते. मात्र त्यावेळी राष्ट्रवादीतून भाजपमध्ये आलेल्या मोनिका राजळे यांना तिकीट दिले गेले. अवघ्या काही तासातच तिकिटाचा फेरफार झाला. भाजपचा सच्चा कार्यकर्ता असलेल्या शिवाजीराव काकडे यांच्यावर अन्याय झाला. मात्र त्यानंतर शिवाजीराव काकडे व त्यांच्या पत्नी हर्षदाताई काकडे थांबल्या नाहीत. जिल्हा परिषदेच्या माध्यमातून त्यांनी राजकारण सुरूच ठेवले. दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या वेळी भाजपमधून त्यांना तिकीट नाकारण्यात आले. त्यावेळी विधानसभेला त्यांनी सुजय विखेंना विरोध करून संग्राम जगताप यांचा जाहीर प्रचार केला. मात्र पुढच्या विधानसभेलाही त्यांना तिकीट नाकारण्यात आले. गेल्या पंधरा वीस वर्षापासून भाजपचे प्रामाणिकपणे काम करूनही काकडे कुटुंबाला न्याय मिळाला नव्हता. हर्षदा काकडे यांनी त्यांच्या मनातील ही खंत अनेकदा जाहीरपणे बोलूनही दाखवली होती. विधानसभाच काय, पण जिल्हा परिषदेचे तिकीटही त्यांना नाकारल्याने त्यांनी जनशक्ती विकास आघाडीच्या माध्यमातून राजकारण सुरू ठेवले. शेवगाव तालुक्यातील तीन चार वेगवेगळ्या जिल्हा परिषद गटातून त्या निवडून आल्या.
यावेळीही भाजपकडून हर्षदा काकडे यांना तिकीट मिळणार नसल्याचे दिसते. मात्र तरीही त्यांनी दरवेळीप्रमाणे यावेळीही विधानसभेची तयारी सुरू ठेवल्याचे दिसते. शेवगाव व पाथर्डी असा दोन तालुक्याचा संपर्क त्यांनी ठेवलाय. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे भाजपने केलेल्या अन्यायाचा बदला त्या यावेळी घेतील. दहा वर्षापूर्वी भाजपने त्यांच्या पतीचे ऐनवेळी तिकीट कापले होते. त्याचा बदला त्या यावेळी घेतील का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. शेवगाव पाथर्डीची सध्याची राजकीय स्थिती पाहता भाजपकडून मोनिका राजळे व राष्ट्रवादीकडून प्रताप ढाकणे किंवा चंद्रशेखर घुले यांनाच तिकीट मिळू शकते. मात्र बदललेली राजकीय समीकरणे, पंकजा मुंडेंची तालुक्यातून उभ्या राहण्याच्या चर्चा, घुलेंच्या गोटातील शांतता, आमदार मोनिका राजळेंबाबत भाजपच्या एका गटातील नाराजी या सगळ्या गदारोळात हर्षदा काकडे नक्कीच चमत्कार करू शकतात असे त्यांच्या कार्यकर्त्यांचे म्हणणे आहे. महायुती व महाविकास आघाडीच्या जागा वाटपानंतर खरे चित्र स्पष्ट होणार असले तरी हर्षदा काकडेंची पुढील गणिते काय असतील हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. तुम्हाला आजचा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून तो शेअर करायला विसरू नका. मात्र.